बोल बोलाची वाट पाहतो, याला म्हणत्या कलगीतुरा. जाता जाता शाहीर बाळासाहेबांनी एक सवाल विचारलेला आहे, बाकीचा भाग सोडून द्या.
दक्ष राजाला जिवंत होण्यासाठी बोकडाचं शिर जोडलं.
अतिशय मार्मिक सवाल आहे बरं का. दक्ष राजाचं ज्या वेळेस त्या वीरभद्रानं शिर उडवलं, वीरभद्र का निर्माण झाला? बागाशेठ गाडगे, गाव निमगाव साव प्रसाद स्वागत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवनेरी संवाद न्यूज चॅनल मान्य सभा गणेशजी चोरे साहेबांचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
बोकडाला शिर कोणाचा?
आणि जे काही कलगीतुरा शाहीर असेल, ऑर्केस्ट्रा शोवाले असतील, तमाशा क्षेत्र असेल, खऱ्या अर्थानं कलावंतांच्या अडीअडचणीचे प्रश्नांचे सोडवणूक नेहमी त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवे कलाकारांचं कला समाजापर्यंत कशी पोचावी हा चोरे सरांचा नेहमी अट्टहास असतो.
राईट, खालून टिप.
जाता जाता शाहीर बाळासाहेब तुम्ही भरपूर असं काही बोलून गेलेले आहात साकीमधून सुद्धा. मग साकी कशी प्रथमतः होईल साकी, नंतर जो काही सवाल विचारलाय त्याचं सुद्धा निराकरण होईल.
खोकड माळाचे गाणार तुम्ही, गाणं गाता गल्ली बोलाच,
गाणं गाता गल्ली बोलात,
गाणं गाता गल्ली बोलाच,
गाणं गाता गल्ली बोलात,
बरा बोळामध्ये आज घावला लुगडं दिसना
गोळाच्या बोळामध्ये आज घावला लक्षण. कारण शाहीर तुमचा बाणा कसा आहे का नुसतं कलगीचं अवसान आणायचं, तुऱ्याचा बाणा हा तुऱ्याचा, मग तुम्ही बाईची बाजू घेता, मग बाईसारखी कापड घालायला शिका ना, का नुसतं बाईचं अवसान आणायचं? हा इथं तुमची कलगी माग आहे आणि आमचा कलगीचा नाद करायचा नाही. तुमचा कोण नाद करतोय? तुमचा नाद करायला आम्हाला टाइम आहे का? पण शास्त्र काय सांगतंय? खोकडमाळाचे गाधार तुम्ही गाणं गाता गल्ली बोळाचं, बरे बोळामध्ये आज घावले लुगड दिसना घोळाचं. मग गोळाचं लुगडं काय भानगडे जमलं तर बघा, इथंच मोठा घोळे. वेडवाकडा बोलू लागले लक्षण शिशुपाळात,
लक्षणे शिशुपाळात,
लक्षण शिशुपाळात,
लक्षणे शिशुपाळात,
बापू हरिओम म्हणे याव शाहिरा असो, जास्त काय बोलायचं नाही, ज्याने त्याने त्याच्या त्याच्या पाण्याप्रमाणे वागायचं, एवढंच सांगणं आहे. कलगी आणि तुरा, तुरा म्हणजे काय पुरुष आणि कलगी म्हणजे काय बाई. महिलांची बाजू घ्यायची, मग तसं वागलं पाहिजे. हा पुढच्या वेळेस घालून या गोळाचं लुगडं. हा झाला साकीचा भाग. पण जाता जाता शाहीर बाळासाहेब बोर्डे आणि पार्टी कलगीवाले यांनी आपल्या पार्टीला एक सवाल विचारलेला आहे. जो वीरभद्र त्या शंकराच्या जटेमधून निर्माण झाला, आणि म्हणून बागाशेठ तुमच्या परिसरामध्ये नव्हे नव्हे तुमच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी वीरभद्राचं मंदिर आहे. वीरभद्र म्हणजेच बिरोबा, आणि तुम्ही अखंड हरिनाम सप्ताह त्या ठिकाणी आयोजित करता. मग हा बिरोबा देवाचा अवतार कोणता आहे? तर शंकराच्या जटेमधून तो जन्माला आलेला आहे. मग या वीरभद्रानं काय करावं? दक्ष राजानं जो काही यज्ञ मांडलेला होता त्या यज्ञामध्ये त्या स्वतःच्या मुलीनं त्या यज्ञकुंडात उडी घेतली होती ना, आणि म्हणून इकडं राग आला शंकराला, जटा आपटल्या, त्याच्या वीरभद्र जन्माला आला. मग त्या वीरभद्रानं काय केलं? शाहिरांचं म्हणणं आहे त्या वीरभद्राने काय केलं ऐका. वीरभद्रानं दक्ष राजाचे
शिर उडवले. चला. वीरभद्राना दक्ष राजाचे शिर उडवले, शिर उडवले. दक्ष राजाला कोणाचे व शिर जोडले? अरे फणामध्ये शाहिरानं असे कैक सवाल केले, असे कैक सवाल केले. त्या बोकडाला, त्या बोकडाला वर होता का? जर बोकडाचं शिर जोडायचंय कोणाला? दक्ष राजाला. ते दक्षाचं शिर त्या ज्या वीरभद्रानं उडवलं त्याला शिर नको का? धड आहे पण शिर पाहिजे. मग शाहिरांचं म्हणणं असं आहे, त्या दक्ष राजाला त्या बोकडाचं शिर जोडलं, मग बोकडाला कोणचं जोडलं? शाहीर बरोबर. मग त्या बोकडाला नेमकं कोणचं जोडलं? आजही कलियुगामध्ये त्या बोकडाला शिर कोणचं आहे? अतिशय मार्मिक सवाल आहे त्यांचा. काजीचे व शिर जोडले, उत्तर सांगितले, तुम्हा उत्तर सांगितले. काजी होता, काजी एक काजी, त्याला काय होती? दाढी होती, दाढी. आणि त्या काजीचं शिर त्या बोकडाला जोडले, म्हणून आजही बोकडाला काय दाढी. तो कोण होता पूर्वीचा? काजी. आणि म्हणून त्यांना वर मिळालेला आहे. बोकडाला जर कापायचं म्हणलं तर कोण लागतो? हा मुलांनी काजी काजी काजी. म्हणून शायरांच्या सवालाचं उत्तर झालं, तो एक ते शिर आहे ते कोणाचं? आजही बोकडाला शिर आहे ते काजीच आहे, आणि म्हणून बोकडाला दाढी आहे. तुमच्या सवालाचं उत्तर दिले शाहीर, तुम्हा सांगितले, उत्तर तुम्हा सांगितले. हिरे साहेब यात्रेमध्ये कलगीतुऱ्याचे सामने रंगले
शाहिरांच्या सवालाचं निराकरण झालं. त्या बोकडाला शिर कोणाचं जोडलं? धड राहिलं बोकडाचं शिरात कोणाला जोडलंय? दक्ष राजाला. मग तो बोकड तसा ठेवला का तर नाही, त्याला काजीचं शिर जोडलं. मग काजीनं विचार केला, माझं शिर याला जोडलंय काय, कोणला? बोकडाला. मग काजीनं सुरुवात केली, तेव्हापासून
बोकड कापायची, बोकड कापायचं.
हा माझं जोडलंय ना, मग तुला मी कापितो. शाहिरांच्या सवालाचं उत्तर झालेलं आहे, ते मतीप्रमाणे या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे.
असो, आता आपल्याला विषय पुढे नाही, चला.
शायरांनी सांगितलं की म्हटले शंकरानं दक्ष राजाला जिवंत केलं. शाहीर तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण नुसतं एकटा शंकराच्यानं काय तो दक्ष राजा जिवंत झाला नाही. त्याच्यासाठी पत्नीला काय करावं लागलं?
अट्टहास घ्यावा लागला.
हा भाग तुम्ही सांगायचा राहून गेला. मग आता आठ तास मध्ये काढावा लागेल मला. नांगरणी करायची म्हणल्यावर काय करावं लागतं गाडगे साहेब? थोडा आठ तासही काढावा लागत आहे.
आणि म्हणून त्या दक्ष राजाच्या पत्नीनं अट्टहास केला, माझ्या पतीला जीवदान मिळावे. तिनं अट्टहास केले, असे अट्टहास केले, शरीर घेऊन गंगे किनारी तिथे बसले.
म्हणले माझ्या पतीचा जो काय धड आहे ना धड, मी घेऊन कुठे बसणार? जोपर्यंत माझा पती जिवंत होणार नाही तोपर्यंत मी त्या नदी किनाऱ्याला बसणार. आणि प्रार्थना केली, आराधना केली त्या शिवशंकराची. शिवशंकर तेथे प्रगटले, पण नुसतं एकटं शंकराच्या ना काय ते दक्ष राजा जिवंत झाले नाही. माझं छाती ठोक म्हणणं आहे आणि पुराव्याशिवाय बाळासाहेब मी कधी बोलत नाही, पुरावा असावा. मग कसा दक्ष राजा जिवंत केला?
कसा जिवंत केला दक्ष राजा?
त्या पत्नीने आव त्या प्रसूतीने कोणते व्रत केले त्या माऊलीने? तसा जिवंत नाही झाला, तिनं एक व्रत केलंय. कारण तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरील सत्ता.
देवावरी
ती महान पतिव्रत होती. ही महान पतिव्रता खऱ्या अर्थानं त्या आपल्या पतीला जीवदान देण्यासाठी तिनं अट्टहास केला. आणि म्हणून शाहीर तुम्हाला जाता जाता एकच सवाल माझा आहे, तुम्ही सांगशान वट सावित्रीचं वट, इथं वड पाहिल्यामुळं, कारण वड फार बोजून नाही महाराज. सहज विचारलं मंडळी म्हणतात पाच बबनदादाचे बबनदादा म्हणतो मलाही नाही आठवत वड सरपंच, कारण हा वड कित्येक वर्षापासून हे माहिती नाही. पण वट सावित्रीची पौर्णिमा आल्या का माता भगिनी काय करतात, त्या वडाची आराधना करतात, पूजा अर्चा करतात. मग तुम्ही वट सावित्रीचं व्रत सांगशाल, मला ते मान्य होणार नाही. मी पहिलेच सांगतो, त्या माऊलीनं असं एक व्रत केलंय की त्यामुळं तो दक्ष राजा जिवंत झाला. नुसतं लगेच शंकर आले जिवंत झाला असं नाही. कोणत्या व्रतानं जिवंत केले? कोणत्या व्रतानं दक्ष राजाला जिवंत करण्यास भाग पाडले, आव भाग पाडले? ग्रंथाधारे तुम्ही शाहीर द्यावे रे दाखले. ग्रंथाधारण शाहीर तुम्ही द्यावे दाखले. माझा समोरच्या पार्टीला अगदी एकच मार्मिक सवाल आहे, त्या दक्ष राजाच्या पत्नीनं असं कोणतं व्रत केलं की त्याने दक्ष राजा त्या ठिकाणी पुन्हा जिवंत झाला? एवढा एकच सवाल आहे. माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊन पुढे गाणं म्हणावे, शाहिरानं गाणं म्हणावे. स्वप्नील गायकवाड म्हणे वंदन शरण सद्गुरूला जावे.
विषयाच्या माध्यमातून अगदी थोडक्यामध्ये मांडणी आणि म्हणून जात असताना शायरांना एक सवाल आहे.